नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचारी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वेतनामध्ये मोठी वाढ शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी पगार वाढ संदर्भात दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली आहे. या संदर्भात दोन्ही निर्णय खालीलप्रमाणे पाहूयात. आदिवासी विकास विभाग अंतर्गत दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक सेवकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाची दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाच्या धर्तीवर सुधारित मानधन लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक सेवकांना सोळा हजार रुपये, माध्यमिक शिक्षक सेवकांना अठरा हजार रुपये तर उच्च माध्यमिक शिक्षक सेवकांना वीस हजार रुपये इतके सुधारित मानधन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर सुधारित मानधन एक जानेवारी तेवीस पासून लागू करण्याचे निर्देश शासन निर्णयानुसार देण्यात आले आहे. प्रधानमंत्री पोषण आहार योजनेतील कार्य स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे मासिक मानधनामध्ये एक हजार रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. दिनांक बावीस जुलै चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार शालेय शिक्षण विभाग अंतर्गत कार्य स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या पंचवीसशे प्रतिमहा मानधनामधील राज्य शासनाच्या हिश्श्यातील एक हजार रुपये प्रतिमहा इतकी वाढ करून प्रतिमहा तीन हजार पाचशे रुपये इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.